तर नाग आहे. साप आहे दादा.
ओके.
मागच्या वेळेस कसं तुम्ही सांगितलं होतं नाग आहे. आहे का विचार?
ते म्हणतात दोन मध्ये.
हा काढा मग.
अरे का ना भाऊ, ते सुरेश भाई पुढे कुठे गेले सगळे?
दिसतंय नाही ना?
हा हा, तिथंच तिथंच त्या गल्लीमध्ये आतमध्ये ये तुम्ही. एकदम आत आहे. कुठे इथं रस्ता आहे. साई सत्यमचं युटर्न माहिती आहे तुम्हाला?
मला तर दिसेनाच झालंय. हा ना.
ते युटर्न पासून आलेले पहिलंच लेफ्ट. युटर्न घेतलं की पहिला लेफ्ट.
मम्मी, तुला नाही दिसत.
हा. नाही काढावं लागेल.
मम्मीला दिसत नाही.
तिकडे चाललाय. त्या विचार लॉंग करा, नाही तर लगेच घुसायचं पुन्हा काढलं.
दिसतोय का?
काढून काढून ना. तिथे विजूभाऊ थांबत तिथे अलगद उचला. इकडून दिसतोय. ते बसलाय विजूभाऊ. स्टिक घ्या. नागच आहे. विशाल, तू थांबली जागा थोडीशी. हो का विजूभाऊ, पुढे पुढे सारखं.
आहे. ओके, या विटाच्या खाली आहे. तुमची स्टिक आहे ना, स्टिकच्या विटाच्या खाली हो.
हात नाही घालू शकत, विषारी साप आहे दाद्या. ते काय धामण आहे का डायरेक्ट हात घालायला? कुठूनही धरू शकतो.
आला इकडं, इकडं आलाय, समोर आहे.
हो की ते.
हा.
कुठं आलाय?
इथे विजय
विजू भाऊ लांबा.
इथंच आहे, तोंड काढणार आहे आता.
सारखं बरोबर.
काढा.
या इकडे एक.
हे घ्या विजू भाऊ, थांबा एक मिनिट.
ती राहू द्या, हे घ्या.
हा, ही वाली वीट घ्या. हळू हळू हळू. वरची वीट घ्या काढून. हा, एकच घ्या.
थांबा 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 थांबा, ते इकडे.
हळू.
तर नाग आहे. नाग म्हणलं की विषारी साप येणारच मित्रांनो. नाग हा विषारी जातीचा साप आहे. आज पूर्ण टीम आहे, पूर्ण म्हणजे सगळे नाही आहेत, काही जण आहेत, काही जण गेले. आणि नेमका इथे नाग जातीचा साप निघाला. हे असे विटांच्या ढिगारी ठेवलेले असतात आपण, आणि जिथं अडचण तिथं उंदीर, आणि जिथं उंदीर तिथं साप.
शेट काढ.
म्हणजे फक्त उंदीरच नाही, बेडूक सुद्धा साप खातात, उंदीर, घुशी, बेडूक. तर फोन काढला त्याने थोडासा घाबरून, कारण मी पाठीमागे त्याची शेपटी पकडली, तर त्याला सोडलं ना तर कुठेही लगेच घुसतो आणि मग पकडता येत नाही.
पाय खाली.
त्यामुळे जशी शेपटी हातात आली तसं मी त्याला बघितलं, सेकंदात कसा लगेच पळायला लागला तो. हे बघा, इथे इथे पकडण्याचा प्रयत्न करतो मी. हो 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 हो. सगळे नाग आणि घोणस निघतात आपल्याकडे.
हो.
हा, मागच्या वेळेस पण किती मोठा नाग पकडलेला. हा पण चांगला मोठा आहे. आला कुठून होता हा?
ते खालून आला तुम्ही.
तुम्ही बघितलाय त्याला इथे?
हो.
हो हो, काय नाही, मी काहीच नाही करणार तुला, फक्त पकडले. माझ्याकडे बघतोय.
जास्त करून विषारी सापच येते इकडे.
हा विषारी. अरे
अरे.
कुत्र्याला कुतूला लांब ठेवा.
ते याच्यावर निघा ना सावकाश जरा.
ते विटाचा आधार घेतला ना त्याने.
नाही नाही, विटातून निघन बघा फक्त.
नाही नाही,
नाही.
विटा जड आहेत लय, सिमेंटच्या विटा आहेत ना. थांब राजा, थांब एक मिनिट बाजू.
काढू का?
हो हो, लक्ष माझ्या हाताकडे वरच्या. राजा लांब हो, तो तुझ्याकडे बघतोय बघ.
ए.
हो काय नाही. ऊ ऊ, आय ऊ, थांब.
एक नंबर दिशा.